मॅडम, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चोरीस गेलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
अरे पुतळा हटवणाऱ्यांचं करायचं काय? महाराजांचा पुतळा हटवणाऱ्यांचं करायचं काय?
एक मिनिट थांबा. या ठिकाणी
करायचं काय? महाराजांचा पुतळा परत बसवलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो मागच्या पंचवीस तीस वर्षापासूनचा होता, मेघडंबरी वा बसव मेघडंबरीच्या वरती बसवलेला आणि छत्री असलेला पुतळा, तर त्या पुतळ्याचं अचानक रातोरात या ठिकाणाहून हलवण्यात आलं. त्याचा जाहीर निषेध सर्व शिवप्रेमी या ठिकाणी करतायत. पण जे या प्रशासनाला आपण जाब विचारला होता त्याचं उत्तर देण्यासाठी या ठिकाणी पी डब्ल्यू डी खात्याचे अधिकारी आहेत, तहसीलदार मॅडम आहेत, ज्यांनी आजच या ठिकाणी चार्ज घेतला आहे. हे परवा रात्री शनिवारच्या रात्री काय घडलं आणि इथून पुढे या पुतळ्याचं काय करणार आहेत? छत्री माता छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान जो झालाय आणि इथला पुतळा रातोरात हटवून ही फरशी पुन्हा बसवण्यात आली. जर तुम्हाला या ठिकाणी विकास करायचा होता तर फरशी का बसवली गेली, ही लपाछपी का केली गेली, याचं उत्तर मीडियासमोर शिवप्रेमींना देणं बंधनकारक आहे, दिलंच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. भव्य दिव्य प्रमाणामध्ये मोठी मेघडंबरी, मोठा चौतरा करून हा पुतळा सन्मानपूर्वक बसला गेला पाहिजे अशी आमची मागणी.
ही हेरिटेज वास्तू असताना ही हेरिटेज वास्तू असताना हा विषय प्रलंबित आहे मुख्यमंत्र्यांकडे.
या ठिकाणी ही
मागच्या दहा तारखेला सुद्धा कलेक्टरांना पत्र दिलंय की पुरातन विभाग महाराष्ट्र शासन यांनी सर्वे करावा आणि मग इथल्या वास्तूला हात लावावा. हे जर प्रलंबित काम असताना प्रलंबित मध्ये तुम्ही आदेश काढतात कसा?
चालेल चालेल दादा, बेस्ट बेस्ट.
अनेक पत्रव्यवहार केलेत तुम्ही.
हो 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 दादा,
एखाद्या पुढाऱ्यासाठी तितक्याच्या स्पीडने जे काम करता आणि छत्रपतींच्या पुतळ्यासाठी तुम्ही एखाद्या संघटनेने मागणी केली, तुम्हाला एवढे दिवस लागतात का?
हो हो, येस येस, काहीच प्रॉब्लेम.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की हे हेरिटेज वास्तू आहे आणि प्रलंबित विषय मुख्यमंत्र्यांकडे, जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत इथले वीट सुद्धा हलवली नाही पाहिजे.
आणि महत्वाचं हा
एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशी रोजी ही वास्तू हेरिटेज म्हणून डिक्लेअर करण्यात आलेली आहे, अठराशे सत्याऐंशी.
त्यांचं अठराशे सत्त्याऐंशी बोर्ड आहे बाहेर.
आणि त्याच्यानंतर ना मग ही हेरिटेज वास्तू आहे, ही पाडू शकत नाही. मग फक्त शिवाजी महाराजांचाच पुतळा का इथनं उचलला? बरं, यांचे सगळे कार्यालय आहे तसे इथं चालू आहेत, त्यांचे सगळे अधिकारी इथं काम करतात ते, मग महाराजांच्या पुतळ्याचीच त्यांना का अडचण झाली? दुसरी गोष्ट, यांना जर पुतळा हट हटवायचा होता, दुस दुसरीकडे शिफ्ट करायचा होता, तर तुम्ही शिवप्रेमींना एकत्र केलं पाहिजे होतं. त्या ह्यातल्या काढायचा पुतळा, त्याच्या अगोदर त्याचा अभिषेक केला पाहिजे होता, त्याला हार फुलांनी वाजत गाजत नवीन ठिकाणी नेलं पाहिजे होतं. तुम्ही असा अचानक रात्री पूर पुतळा का चोरून नेला आणि तो पुतळा अजून कुणाकडे आहे हे तुम्ही का सांगत नाहीये?
तुम्ही का तरी शासन दरबारातला जी आर काढून दाखवाल, पण यानंतर छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण कुठे करणार आहात याचं आम्हाला लेखी आश्वासन पाहिजे, त्याशिवाय उठणार नाही.
मॅडम, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चोरीस गेलाय.